कुरुंदवाड येथील स्वर्गीय स्व. से. कै. श्रीपालकाका आलासे कुरूंदवाड अर्बन बँकेची 400 कोटी ठेवींकडे वाटचाल सुरू असून 2023-24 या आर्थिक वर्षाला 4 कोटी 43 लाख 96 हजाराचा ढोबळ नफा झाला आहे, तर 2 कोटी 82 लाख इतका निव्वळ नफा झाला आहे. 0% नेट NPA राखण्यात यश आलं असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन प्रदीप पाटील, ज्येष्ठ संचालक माजी चेअरमन अरुण आलासे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कुरुंदवाड येथील बँकेच्या प्रधान कार्यालयातील कैलासवासी श्रीपालकाका आलासे सभागृहात सोमवारी दुपारी घेण्यात आलेल्या आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना माजी चेअरमन आलासे म्हणाले की बँकेनं शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्याच्या हितासाठी अनेक योजना, उद्योग, व्यवसाय आणि जोड व्यवसायासाठी फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी कमीत कमी व्याजदराच्या अण्णासाहेब पाटील महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, राज्य व इतर मागासवर्गीय वित्त महामंडळाच्या अनेक कर्ज योजना राबवल्या आहेत. नव्या युगानुसार बँकेनं UPI पेमेंटच्या दृष्टीनं पेटीएम, गुगल पे, फोनपे या सुविधा सुरू केल्या आहेत. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. एकूण शाखा 20. चालू वर्षात बँकेचा व्यवसाय 570 कोटी 52 लाख. एकूण ठेवी 352 कोटी 49 लाख. कर्ज 218 कोटी 3 लाख. भागभांडवल व स्वनिधी 41 कोटी 57 लाख. गुंतवणूक 144 कोटी 56 लाख. नेट NPA 0%. CRAR 12.99%. निव्वळ नफा 2 कोटी 82 लाख. यावेळी अण्णासो जोग, प्रदीप पाटील, मोनाप्पा चौगुले, सुनील पाटील, महावीर थोटे, सुरेश उर्फ नंदकुमार पाटील, निखिल आलासे, भगवान गायकवाड, इक्बाल पटवेगार, बाळासाहेब नाईक, सूर्यकांत कुसनाळे, ओंकार माळी, भरत चौगुले, रेश्मा पाटील, दीपाली पाटील, सुजाता भबिरे, बँकेचे RI Ratole आदी उपस्थित होते. आभार महादेव धनवडे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.